नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 7 एप्रिल 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 70 क्विंटल, कमीत कमी 2311, सरसंद्राई 2466, जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी 2700, सरसंद्राई 3000, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1851, सरसंद्राई 2286, जास्तीत जास्त दर 2991 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्राई 2126, जास्तीत जास्त 2351 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 70 क्विंटल, कमीत कमी 2111, सरसंद्राई 2132, जास्तीत जास्त 2152 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 5700, सरसंद्राई 5720, जास्तीत जास्त दर 5740 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 700. तर मित्रांनो, शेतमाल हरभरा जाते लाल आवक 8776 क्विंटल, कमीत कमी 5721, सरसंद्राई 5868, जास्तीत जास्त दर 6200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 7100, सरसंद्राई 7195, जास्तीत जास्त दर 7290 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 244 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्राई 6784, जास्तीत जास्त 7161 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4889 क्विंटल, कमीत कमी 7000, सरसंद्राई 7235, जास्तीत जास्त 7374 रुपये क्विंटल. शेतमाल जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5501 रुपये क्विंटल. शेतमाल तर मित्रांनो, शेतमाल तीळ आवक 3 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 8000, सरसंद्राई 8350, जास्तीत जास्त 8700 रुपये क्विंटल. शेतमाल धने आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5300 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 10,936 क्विंटल, कमीत कमी 3968, सरसंद्र 4226, जास्तीत जास्त 4355 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.